नमस्कार, मी प्रतीक बावनकर, सचिव आम आदमी पार्टी nagpur. लवकरच पावसाळ्याला सुरुवात होणार आहे आणि नागनाल्याची हालत तुम्ही बघू शकता. हा नागनाला 2.5 किलोमीटरचा नागनाला आहे. हा नागनाला शक्तिमाता नगर तिथून हसनबाग, हसनबाग नंतर दर्शन कॉलनी, वृंदावन नगर, त्यानंतर नंदनवन झोपडपट्टी आणि मग शेवटी व्यंकटेश नगरकडून येतो. आणि ह्या नाल्याची अवस्था तुम्ही बघू शकता. ह्या प्रकारे nagpurमध्ये दोन प्रकारचं डेव्हलपमेंट चालू आहे. एक डेव्हलपमेंट म्हणजे हे कन्स्ट्रक्टिव्ह डेव्हलपमेंट, जे फक्त रोड बनवत आहे. रोडाचं काम तुम्ही बघू शकता. हे बघा, हे रोडाचं काम इकडे चालू आहे आणि दुसरीकडे हे परमनंट काम आहे. हे रोडाचं डेव्हलपमेंटचं काम आहे, परमनंट काम आहे. आणि याच्या मार्फत जे नेते मंडळी आहे त्यांच्या घशात पैसे घालण्याचं काम होणार आहे. याच्यातून जनतेला काही फायदा होणार नाही आहे. आणि हे 24/7 काम चालू आहे. त्यानंतर दुसरं काम तुम्हाला दाखवतो. हा नाल्याची भिंत समजा बनली नाही तर ह्या नाल्याच्या भिंतीमुळे लोकांच्या घरात पाणी जाईल. जो नाला तिकडे 20 फुटाचा आहे तो नाला इथे फक्त 3 किंवा 4 फुटाचा राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता या नाल्यामध्ये 3 ते 4 फुटाचं फक्त पाणी राहिलेलं आहे आणि पाणी जासाठी जागा आहे आणि याच्यातून लोकांचे घरं वाहून जाईल. मागच्या वेळेस जसा पूर आला होता 23 सप्टेंबरला, त्याचप्रमाणे समजा पूर आला तर ह्या नाल्यातलं पाणी लोकांच्या घरात जाईल, लोकांचं नुकसान होईल, लोकांची जीवहानी सुद्धा होऊ शकते. प्रशासन कशा पद्धतीचं काम करते हे तुम्हाला समजून सांगतो. एक आहे कन्स्ट्रक्टिव्ह डेव्हलपमेंट आणि एक आहे डिस्ट्रक्टिव्ह डेव्हलपमेंट. ज्या लोकांची सध्या गरज आहे, गरज कशाची आहे? नागनाला सुधरवण्याची गरज आहे, पण बनत काय? रोड बनत आहे. तुम्ही बघू शकता ज्याची आवश्यकता नाही आहे. पूर्व nagpurात कार्यसम्राट आमदार आहे, त्यांच्या मार्फत हे मोठे मोठे पुलं बनण्याचे कामं चालू आहे, ज्याचे लोकांना आवश्यकता नाही. आवश्यकता आहे nagnadiचं चौडीकरण करण्याची, नाल्याचे चौडीकरण करण्याची. nagpur महानगरपालिका ला आम आदमी पार्टीने मागे निवेदन दिलं होतं की ह्या nagnadiची भिंत बनवण्यात यावी, हा nagnadi जो नाला आहे याची भिंत बनवण्यात यावी. ही भिंत समोर जाऊन तुम्हाला दाखवतो, इकडे या तुम्ही. हा नाला इथे ओपन होता, इथून या नाल्याची परिस्थिती बरोबर आहे. प्रशासन सांगत आहे आपल्याला की आम्ही nagnadi साफ केलेली आहे, पण तुम्ही बघू शकता nagnadi काही साफ झालेली नाही आहे. nagnadiच्या दोन्ही साईडला माती टाकलेली आहे. जेव्हा पावसाचं पाणी येईल पुन्हा ते nagnadiमध्ये माती मिक्स होईल आणि पाण्याची पातळी वरती जाईल आणि लोकांच्या घरात पाणी घुसेल.
हे nagnadi साफ करण्याचं काम पहिलं आहे. आणि सरकारला जर शिकायचं असेल nagnadi साफ करणं तर त्यांनी nagnadi Munde साहेबाकडून कशी साफ करून घेतली होती मुंडे साहेबांनी त्यांच्याकडून शिकावं. आणि हे जर 24/7 असं काम होऊ शकतं रोडाचं, 24/7 तर 24/7 nagnadi साफसुद्धा होऊ शकते आणि नागनदीच्या काठावर भिंतसुद्धा बनू शकते. पण सरकारची नियत तुम्हाला दिसून येत आहे की लोकांना त्रास होईल, ज्या पद्धतीने लोकांना त्रास होत आहे, लोकांच्या घरात पाणी जात आहे, लोकांची जीवहानी होत आहे, लोकांची आर्थिक हानी होत आहे, त्याच्याकडे सरकारला काम करायचं काही मनशा या परिस्थितीतून दिसून येत नाही आहे. कालच पेटा कॉलनीमध्ये पाऊस पडला, तिकडे झाडं पडली, लोकांचं नुकसान झालं, त्याच्याकडे सरकारला काय नाही करायचं. सरकारला काय करायचं आहे? सरकारला असे मोठे मोठे रस्ते बांधायचे आहे, पुलं बांधायचे आहे, ज्याच्यातून सरकारला आणि त्या नेत्या मंडळीला मोठ्या प्रमाणात त्यांना नेते मंडळी जे आहेत त्या नेत्या मंडळींना मोठ्या प्रमाणात आपली मलाई काढता येईल. यावरून सरकार जी आहे ती सरकार निष्क्रिय सरकार आहे. आणि या जे महानगरपालिका आहे, जे आयुक्त आहे, आयुक्त साहेबांना 27 तारखेला नोटीस देऊन आतापर्यंत काही कारवाई करण्यात आली नाही. जर यावेळेस मागच्यासारखा पूर आला आणि त्याच्यात काही जीवहानी झाली किंवा आर्थिक नुकसान झालं तर याची संपूर्ण जबाबदारी nagpur महानगरपालिका आयुक्त यांची राहील, तसेच nagpurचे कलेक्टर यांची सुद्धा राहील. धन्यवाद.
फिनिश.